रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
गणेश विसर्जन मिरवणुकीत भांडण सोडविण्यास गेलेल्या तरुणाला चाकूने भोसकल्याची घटना मिरज तालुक्यातील अंकली गावात घडली होती. हल्ला झालेल्या तरुणाचा रात्री उपचारादरम्यान मृत्यू झालाय. शीतल पाटील असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. मिरज तालुक्यातील अंकली येथे गणेश विसर्जन मिरवणूक सुरू असताना दोन गटात भांडण झाले होते. यावेळी शीतल पाटील हा भांडण सोडवण्यास गेला असताना त्याला हल्लेखोरांनी चाकूने भोसकले. दुर्दैवाने या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या शीतलचा उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांकडून आता गुन्हा दाखल करून तिघांना अटक केली आहे. देशभरात गणेश विसर्जन मिरवणुका मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. त्यामध्ये मुंबई, पुणे, कोल्हापूरसह सर्वच ठिकाणी वेग वेगळाच उत्साह पाहायला मिळाला. यंदा प्रथमच काही ठिकाणी डीजे मुक्त मिरवणुकांची संकल्पना राबवण्यात आली होती. त्यामुळे पारंपरिक वाद्य आणि ढोल ताशांच्या गजरात बाप्पांचे विसर्जन पार पडले. मात्र सांगली जिल्ह्यातील मिरजमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीला गालबोट लागले. मिरज तालुक्यातील अंकली गावात गणेश विसर्जन मिरवणुकीत झालेल्या वादातून एका युवकाचा खून झाल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे भांडणं सोडवण्यासाठी हा युवक गेला असता त्याच्यावरच चाकूने हल्ला करण्यात आला आहे. शीतलचे पार्थिव आज सकाळी अंकली गावात नेण्यात आले. यावेळी अंकली गावातील ग्रामस्थ संतप्त झाले होते. शीतलची अंत्ययात्रा आज सकाळी गावातून नेत असताना मोठा तणाव निर्माण झाला होता. दरम्यान गावकऱ्यांनी गाव बंद ठेवून खुनाच्या घटनेचा निषेध केलाय. या घटनेत सांगली ग्रामीण पोलिसांनी विकास बंडू घळगे, क्षितिज उर्फ आप्पा कांबळे, आदित्य घळगे या तिघांना अटक केली आहे. तसेच आरोपींवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.